नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप टेन घडामोडी. अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प निवडणूक प्रचारात सातत्याने जे बोलत होते त्याची अंमलबजावणी त्यांनी सुरू केली आहे. आधी बेकायदेरित्या अमेरिकेत राहणाऱ्या घुसखोरांवर त्यांनी कारवाई सुरू केली, त्यांना विमानात भरून देशाबाहेर काढलं. त्यानंतर टॅरिफ लावण्याच्या आदेशावर स्वाक्षरी केली आहे. मेक्सिको, कॅनडा या देशातून येणाऱ्या सामानावर पंचवीस टक्के आणि चीनमधून आयात होणाऱ्या सामानावर दहा टक्के शुल्क आकारण्यात येणार आहे. यामुळे नवीन ट्रेड वॉर सुरू होऊ शकतो. त्यामुळे वर्षाला दोन पूर्णांक एक ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्त व्यापार हा बाधित होऊ शकतो. खासदार संजय राऊत यांनी त्यांच्या सामनातील रोखठोक या सदरातून खळबळजनक गौप्यस्फोट केलाय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात विसंवाद आहे. त्यामुळे सरकारकडे मोठे बहुमत असूनही राज्य अस्थिर आहे, असा दावा संजय राऊत यांनी त्यांच्या रोखठोक या सदरातून केलाय. Maharashtra त देशातील पहिले ए आय विद्यापीठ स्थापन होणार असून त्यासाठी टास्क फोर्स नेमण्यात आलेत. माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी ही घोषणा केली आहे. I I T Powai, I I M मुंबईचे संचालक, ए आय तज्ज्ञ, उद्योग जगतातील दिग्गज आणि सरकारी अधिकारी यांचा समावेश असलेल्या या समितीला संशोधन, कौशल्यवृद्धी आणि धोरण निर्मितीला चालना देण्याची जबाबदारी दिली आहे. ए आय शिक्षणासाठी उत्कृष्ट केंद्र उभारण्याचे उद्दिष्ट असून राज्य सरकारने यास अधिकृत मान्यता दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून Maharashtra च्या राजकारणात अनेक घडामोडी घडत आहेत. मंत्रिमंडळात समावेश न झाल्यामुळे नाराज राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं, मात्र छगन भुजबळ यांना यावेळी मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर नाराज झालेले भुजबळ या ना त्या कारणाने आपली नाराजी बोलून दाखवत आहेत. त्यातच त्यांना राज्यपाल केलं जाणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत, त्यावरही त्यांनी भाष्य केलंय. Maharashtra तील लोकसभा आणि विधानसभा निवडणुका नुकत्याच पार पडल्या. यंदाच्या निवडणुकीत महायुतीत सुरुवातीला आधी जागा वाटपावरून वाद झाला. त्यानंतर निवडणुका पार पडल्यानंतर खाते वाटप आणि मंत्रिमंडळ विस्तार यावरून तिढा निर्माण झाला. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाच्या एका आमदाराने मोठे वक्तव्य केले. विधानसभा निवडणुकीत माझ्या विरोधात भाजपच्या लोकांनी पैसे वाटले असा गंभीर आरोप शिंदे गटाच्या आमदाराने केलाय. कराड तालुक्यात सापडलेल्या जीबीएसच्या रुग्णामुळे तालुक्यातील आरोग्य विभाग अलर्ट झालाय. आरोग्य विभागाकडून तातडीने उपाययोजना हाती घेण्यात आल्यात. तालुक्यातील संबंधित गावातील घरोघरी सर्वे करण्याच्या सूचना गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांनी दिल्या. दरम्यान या आजाराबाबत स्पीकरवरून जनजागृतीही करण्यात येते. दरम्यान संबंधित रुग्णाची प्रकृती ही स्थिर असून त्याच्यावर उपचार सुरू असल्याचे आरोग्य विभागाकडून सांगण्यात आले आहे. Maharashtra नंतर आसाममध्ये जीबीएस झालेल्या पहिल्या मृत्यूमुळे भीती वाढली आहे. Maharashtra त जीबीएसमुळे कालपर्यंत चार जणांच्या मृत्यूची नोंद झाली होती. त्यानंतर पुण्यात काल पाचवा मृत्यू झाला, तर काल पुण्यात एका साठ वर्षीय वृद्धाचा देखील मृत्यू झाला. या मृत्यूनंतर आता राज्य सरकारही अलर्ट मोडवर आहे.
नाशिक सुरत महामार्गावर सापुतारा घाटात खासगी लक्झरी बसचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये सात जणांचा जागीच मृत्यू झाला तर पंधरा जणांची प्रकृती अतिशय गंभीर आहे. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. पहाटे साडेपाच वाजता अपघात झाल्याची माहिती मिळाली आहे. गुजरातमधील डांग जिल्ह्यात यात्रेकरूंना घेऊन जाणारी बस खोल दरीत कोसळल्याने एक भीषण अपघात झालाय, ज्यामध्ये आतापर्यंत पाच भाविकांचा मृत्यू झाला. या बसमध्ये चाळीस प्रवासी हे प्रवास करत होते. Maharashtra तून येणारी एक लक्झरी बस गुजरातमधील हिल स्टेशन सापुताराजवळ उलटली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव कार्य सुरू केले. पोलिसांच्या माहितीनुसार या अपघातात अनेक जण जखमीही झाले आहेत. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. हर घर जल अंतर्गत जलजीवन मिशन योजना दोन हजार एकोणीस मध्ये सुरू झाल्यानंतर मार्च दोन हजार चोवीस पर्यंत ही योजना शंभर टक्के पूर्ण करणार असल्याची घोषणा मोदी सरकारने केली होती. मात्र आतापर्यंत या योजनेला तीनदा मुदतवाढ देऊनही जिल्ह्यातील साठ टक्के कामेही अपूर्ण आहेत. त्यामुळे जिल्ह्यात मागील सहा वर्षात एक हजार पाचशे छप्पन्न योजनांपैकी केवळ सहाशे शहाऐंशी योजनांना अंतिम स्वरूप दिले आणि निधीअभावी ही कामे रखडली आहेत. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात इथेच थांबूयात.